जेजुरीच्या श्री खंडोबा मंदिरात आजपासून वस्त्र संहिता लागू. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या श्री क्षेत्र खंडोबा देवाच्या दर्शनासाठी जेजुरी गडावर येणाऱ्या भाविकांसाठी आजपासून वस्त्र संहिता लागू करण्याचा निर्णय देवस्थान ट्रस्टने घेतला असून तसेच त्यासाठी नियमावलीही जाहीर करण्यात आली आहे. यापुढे मंदिरात दर्शनासाठी भारतीय वेशभूषा परिधान करणे आवश्यक असेल. भारतीय वेशभूषा असेल तरच भाविकांना प्रवेश मिळेल, असा निर्णय श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरीच्या विश्वस्त मंडळांच्या वतीने घेण्यात आला आहे. पुरुष व महिला भाविकांना मंदिरात कमी कपड्यांमध्ये प्रवेश मिळणार नाही, असंही स्पष्ट करण्यात आले आहे. फॅशन म्हणून वापरण्यात येणाऱ्या फाटक्या जीन्स, बरमुडा, शॉर्ट, स्कर्ट असा व तत्सम कपडे घालून देवदर्शनास गडावर येण्यास मज्जाव केला जाणार आहे. याविषयी बोलताना श्री मार्तंड देवस्थानचे विश्वस्त मंगेश घोणे म्हणाले की मंदिराची पावित्र्य शालीनता जपणारी वेशभूषा भाविकांकडून अपेक्षित आहे. गुडघ्याच्या वरती असणारे किंवा आखूड कमी कपडे अपेक्षित नाहीत. असे कपडे न घालण्याचं नम्र आवाहन सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीने भाविकांना करण्यात आले आहे. महिला आणि पुरुष दोघांसाठी हे नियम सारखे असणार आहेत. दरम्यान दर्शनासाठी येताना भाविकांनी कोणत्याही प्रकारचे भारतीय पारंपरिक वेशभूषा केलेली चालणार आहे.
प्रेम जय मल्हार. काल श्री मार्तंड देव संस्थान जेजुरीतर्फे आदर्श वस्त्रसंहिता श्री खंडोबा मंदिरावर लागू करण्यात आली. या आदर्श वस्त्रसंहिता म्हणजे काय, की शॉर्ट असतील, बरमोडे असतील आणि स्कर्ट असतील यावर बंदी. जी भारतीय संस्कृती, ज्या भारतीय संस्कृती पेहराव आहे ते पेहराव संपूर्णपणे या मंदिरावर चालतील. मग त्यात कोळी बांधवाचे पेहराव असतील, इतर आदिवासी बांधवांचे पेहराव असतील, हे संपूर्ण पेहराव यामध्ये समाविष्ट आहे भारतीय वस्त्रसंहितेमध्ये. परंतु फाटक्या जीन्स पॅन्ट असतील, बरमोडे असतील व अशोभनीय असे अशोभनीय असे कपडे असतील, ते सर्व या आपण मार्तंड देवस्थानातर्फे कालपासून गडावर बंदी करण्यात आली आहे की जेणेकरून मंदिराची शालीनता, पावित्र्यता जपली जाईल असे पेहराव भाविकांनी वापरावेत व जेणेकरून इतर भाविकांनाही त्याचा त्रास होणार नाही किंवा इतर भाविकांनाही ते लज्जास्पद वाटणार नाही. त्यामुळे ज्यांनी त्यांनी आपली शालीनता जपायची व योग्य असे कपडे घालून, की जसे आपण आपल्या घरातल्या पूजेला कपडे घालतो त्याप्रमाणे कपडे घालावेत व मंदिरावर दर्शनासाठी यावे, अशी मार्तंड देवस्थानातर्फे मी नम्र अशी विनंती करतो आणि आवाहन करतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.